संविधान के सम्मान में, बाबा साहब के सम्मान में, बाबा साहब के सम्मान में।
अमित शाह मुर्दाबाद,
होश में आओ, होश में आओ,
अमित शाह होश में आओ।
सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। जातीवादी मोदी सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। भाजप सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। भाजप सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद।
नुकतेच केंद्रीय मंत्री अमित शाह यांनी संसदेत भाषण करताना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विरोधात एक वादग्रस्त वक्तव्य केले. त्या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर संपूर्ण देशभरात अमित शाह यांच्या विरोधात निदर्शने करण्यात येत होते. त्याचे पडसाद आता पिंपरी चिंचवड शहरात देखील उमटलेले आहेत. आपण पाहतोय पिंपरी चिंचवड शहरात देखील मोठ्या संख्येने आता आंदोलनाला स्वरूप आलेलं आहे. आपल्यासोबत या ठिकाणचे सामाजिक कार्यकर्ते मानव कांबळे आहेत. आपण पाहतोय मोठ्या संख्येने सर्व पुरोगामी संघटना असतील, पक्ष असतील, एकत्रितपणे येऊन या ठिकाणी अमित शाह यांचा निषेध नोंदवतात आहे. नेमकी काय मागणी आहे तुमची?
नाही, आमची मागणी हीच आहे की ज्या पद्धतीनं संसदेमध्ये अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अतिशय कुत्सित दृष्टिकोनातून, कुत्सित इच्छेनं जो त्या ठिकाणी उल्लेख केलेला आहे, बाबासाहेब आंबेडकरांच्या संदर्भामध्ये बोलत असताना एवढ्या वेळा जर तुम्ही देवाचं नाव घेतलं असतं तर 7 वेळा स्वर्ग मिळाला असता असं म्हणणं, याचा अर्थ हा सरळ सरळ बाबासाहेबांचा खूप मोठा अपमान आहे. ज्या बाबासाहेबांनी देव नाकारले, ज्या बाबासाहेबांनी स्वर्ग नर्क ही कल्पना नाकारली, त्यांच्या नाव घेऊन तुम्ही इतरांना स्वर्गामध्ये जागा मिळाली असती असं म्हणताय, हा भारतीय संविधानाचा सरळ सरळ अपमान आहे. ज्या भारतीय संविधानानं या देशातल्या सर्वसामान्य लोकांना प्रतिष्ठेनं जगण्याचा अधिकार दिला, त्याच बाबासाहेबांचं महत्व कमी करण्याचा उद्देश 1947च्या अगोदरपासून आम्ही पाहतोय की या जो राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल किंवा ज्या हिंदुत्ववादी संघटना आहेत त्यांचा संविधान निर्मितीला विरोध होता, संविधानाला विरोध होता, तिरंगाला विरोध होता, राष्ट्रगीताला विरोध होता आणि तो विरोध त्यांच्या मनामध्ये कायम आहे. आणि त्या दृष्टिकोनातूनच ते प्रयत्न करतायत की जेणेकरून बाबासाहेबांचं महत्व कसं कमी होईल आणि त्याच्यामध्ये दुसरी नावं कशी जोडता येतील. मग ते दीनदयाळ उपाध्याय असतील, त्या ठिकाणी आणखी ते श्यामाप्रसाद मुखर्जी असतील, या लोकांची ज्या लोकांनी संविधानाला विरोध केला ते लोक संविधानाच्या प्रक्रियेमध्ये विचार देण्यासाठी अग्रेसर होते. अशा पद्धतीचं वक्तव्य राजनाथ सिंग असतील लोकसभेमध्ये त्यांनी केलं आणि अमित शहानी ज्या पद्धतीनं वक्तव्य केलं त्याचा निषेध या देशातील सर्व पुरोगामी जनता, पुरोगामी राजकीय पक्ष, पुरोगामी संघटना, पुरोगामी कार्यकर्ते या ठिकाणी जाहीरपणे करत आहेत. आमची मागणी आहे की या ठिकाणी ताबडतोबीनं नरेंद्र मोदींनी अमित शहांचा राजीनामा घेतला पाहिजे किंवा त्यांना या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीमध्ये मंत्रिमंडळामध्ये ठेवता कामा नये. नसेल तसं जर केलं नाही तर नरेंद्र मोदी सुद्धा बाबासाहेबांचा अपमान करण्यामध्ये आघाडीवर आहेत, संविधानाचा अवमान करण्यामध्ये आघाडीवर आहेत आणि त्यांनी जे ढोंग घेतलेलं आहे की मी संविधानाचा पुरस्कर्ता सांगण्याचं, ते ढोंग लोकांच्या समोर उघड करण्याचं काम आम्हाला इथून पुढच्या काळामध्ये करावं लागेल.
एकंदरीत पाहतोय या वक्तव्यामुळे मोठा वाद चिघळला आहे. आपण पाहतोय भाजपचे काही कार्यकर्ते याचं समर्थन करतात, म्हणतात की जे अमित शाह यांचं स्टेटमेंट आहे, कुठेतरी त्याचा वेगळा अर्थ काढण्याचा प्रयत्न होतोय.
वेगळा अर्थ निघतच नाही ना, ते जे बोलले ते स्पष्ट आहे, त्याच्यामुळे वेगळा अर्थ काढण्याचं काही कारण नाही. आता भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांची ही मजबुरी आहे, अपरिहार्यता आहे, त्यांची राजकीय अपरिहार्यता आहे. त्यांनी जर नरेंद्र मोदींचं समर्थन केलं नाही, त्यांनी जर अमित शहाचं समर्थन केलं नाही किंवा भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी त्यांचं जर समर्थन केलं नाही तर त्यांचं अस्तित्व संपेल राजकारणामधलं, आणि म्हणून त्यांना ते करावं लागतं आहे. त्यांच्या मनामध्ये सुद्धा कदाचित त्याच्याबद्दलचा राग असेल. आणि मी विशेषतः भारतीय जनता पक्षामध्ये काम करणारे जे दलित, आदिवासी, अल्पसंख्याक समुदायातले जे लोक आहेत ना, की जे हिंदू राष्ट्र कल्पनेमुळं जे हुरळून गेले आहेत, त्यांना मी सांगू इच्छितोय की दादा हो, हे सर्वसामान्य लोकांसाठी काम करणारं सरकार नाही, हे गरिबांसाठी, दलितांसाठी, आदिवासींसाठी, महिलांसाठी, अल्पसंख्याकांसाठी काम करणारं सरकार नाही. त्यांनी जाहीर केलं आहे त्यांना हिंदू राष्ट्र बनवायचं आहे, आणि जे हिंदू राष्ट्र बनवण्याच्या संकल्पना त्यांनी जे गोळवलकरांनी मांडली होती त्याला विरोध केला बाबासाहेबांनी. बाबासाहेबांनी सांगितलं होतं की या देशामध्ये जर एकधर्मीय सरकार बनवण्याचा जर कोणी प्रयत्न केला किंवा ते बनलं तर तो या देशाची त्या ठिकाणी ह्या देशाचा विनाशाची सुरुवात होईल असं बाबासाहेब म्हटले होते. आणि बाबासाहेब जे बोलले होते ते तंतोतंत दिसत आहे की बाबासाहेब असं म्हटले होते की संविधान हे सर्वश्रेष्ठ ठरेल केव्हा, ज्या वेळेला या संविधानाची अंमलबजावणी करणारे लोक चांगले असतील, आणि हे संविधान निकृष्ट ठरेल जर या ठिकाणी अशा पद्धतीनं त्याचा अंमलबजावणी करणारे लोक निकृष्ट दर्जाचे असतील तर. आणि हे निकृष्ट दर्जाचे लोक आज नरेंद्र मोदी पासून ते अगदी देवेंद्र फडणवीस पासून पर्यंत हे सगळे निकृष्ट दर्जाचे लोक आज राज्य करतात आणि त्याच्यामुळे संविधान धोक्यामध्ये आलेलं आहे.
निश्चितच आपण पाहतोय पिंपरी चिंचवड शहरामध्ये मोठ्या संख्येने पुरोगामी विचाराचे जे संघटना आहेत, पक्ष आहेत, त्यांच्या वतीने आज अमित शाह यांच्या विरोधात निदर्शने करण्यात आली. आपण पाहतोय मोठमोठ्या घोषणाबाजी देऊन अमित शाह यांचा निषेध नोंदवण्यात आलाय. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.